निवडणूक पुढे ढकलण्याचे चुकीचे काम सरकार करत आहे, अशी प्रतिक्रिया solapur Lok Sabha मतदारसंघाच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
बघा, इलेक्शन ड्यू होते, इलेक्शन पण पुढे ढकलण्याचं काम चुकीचं काम हे सरकार करत आहे, पण लोक खूप हुशार आहेत आणि म्हणून नक्कीच येणाऱ्या दिवसात तुम्हाला सत्ता बदल महाराष्ट्रात. माझ्या लोकसभा मतदारसंघात ज्या बांधवांनी मला ठोस मतदान करून निवडून आणलं, मी त्यांना शब्द दिला होता की पहिला आवाज जो माझा लोकसभेत जाईल तो आरक्षणाचा असेल, दुसरा शेतकऱ्यांचा असेल, आणि तो शब्द पाळला आणि धनगर आणि मराठा आरक्षणाचा विषय हा मी लोकसभेत घेतला आणि शेतकऱ्यांचा जी पिळवणूक या सरकारकडून होत आहे त्याचा देखील आवाज आणि हा लढा आहे. आम्ही नाण्याचे एकच सगळे बाजू आहोत आणि हा लढा या लढा लढा लढ्यात आमचा काँग्रेस पक्षाचा, माझा वैयक्तिक काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ आणि महाराष्ट्राच्या नेत्यांचा सगळ्यांना सगळ्यांना साथ आहे आणि नक्कीच राहुलजी म्हणाल्याप्रमाणे आणि अंमलबजावणी बाबतीत आम्ही मॅनिफेस्टोमध्ये घेऊन हा जो त्यांचा लढा आहे तो व्यर्थ जाऊ देणार नाही आणि शंभर टक्के त्यांना न्याय मिळवून देणार. कारण का ज्या समाजाचा वापर करून हे पन्नास खोकेवाले सत्तेत आले त्या समाजात आता विसर पडले. आज निवडणुकी तोंडावर येत आहेत म्हणून आता यांना येत आहेत आणि सांत्वन करण्याचा प्रयत्न करतायत, पण लोक खूप हुशार आहेत आणि नक्कीच सत्ता बदलच नाही पण ह्या सगळ्यांच्या लढ्याला, संघर्षाला न्याय मिळवून आम्ही देणार आहोत.